स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देशात पहिला क्रमांक मिळवलेली आणि एकशे सत्तर वर्षाची दैदिप्यमान परंपरा असलेली कराड नगर परिषद. कराड नगर परिषदेची निवडणूक तब्बल आठ वर्षानंतर आता होती आहे आणि प्रभाग रचना झालेली आहे. एकूण पंधरा प्रभाग आणि एकतीस नगरसेवक संख्या असलेली ही कराड नगर परिषद. दिवसेंदिवस कराड नगर परिषदेचं जे राजकारण आहे ते बदलत चाललेलं आहे. याला कारणसुद्धा तसंच आहे, कारण सध्या पाच आघाड्या, सहा पक्ष आणि दोनशे इच्छुकांची संख्या इतकी प्रचंड संख्या झालेली आहे. त्यातच आरक्षण नगराध्यक्षपदाचं थेट निवडणूक असल्यामुळं आरक्षण कोणतं पडणार? जर सर्वसाधारण जर आरक्षण पडलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इच्छुकांची संख्या आणखी वाढू शकते, अशी परिस्थिती सध्या कराड नगर परिषदेच्या विश्लेषणासंदर्भात आहे. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आज आपण विश्लेषण करणार आहोत ते म्हणजेच कराड नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीची रणनीती काय, कशा पद्धतीनं कोणत्या आघाड्या, कोणते पक्ष आणि कोण इच्छुक या यामध्ये आहेत हे आपण यामध्ये विश्लेषण करणार आहे. आज वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. खरं तर कराड नगर परिषदेचं विश्लेषण करणं इतकी सोपी गोष्ट नाही, हे मी प्रांजलपणे अगोदर सांगतो. कारण इच्छुक इतके आहेत, पक्ष इतके आहेत, आघाड्या इतक्या आहेत, मातब्बर नेते इतके आहेत, युवा नेते इतके आहेत की दिवसेदिवस बदलत चाललेलं राजकारण. कालचे असलेले विरोधक आज मित्र होत आहेत, आजचे मित्र उद्या दुश्मन एकमेकाचे विरोधक असतील. यामुळं हे विश्लेषण आजच्या घडीपुरतं तरी हे लागू असणारं हे विश्लेषण आहे. पहिल्यांदा आपण चर्चा करूया पंधरा प्रभाग यामध्ये आता आरक्षण सोडत या ठिकाणी आता काही दिवसामध्ये होईल. यामध्ये पाच आघाड्या प्रमुखपणे आत्ता सध्या चाचपणी करतायत. पहिल्या त्या कोणत्या आघाड्या ते आपण जाणून घेऊया. पहिली लोकशाही आघाडी, माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील असलेली लोकशाही आघाडी. ही लोकशाही आघाडी सध्या उमेदवाराची चाचपणीसुद्धा करते. दुसरी जनशक्ती आघाडी, ते अरुण जाधव आणि माजी नगराध्यक्षा शारदाताई जाधव यांच्या नेतृत्वाखालील असलेली जनशक्ती आघाडी. तिसरी यशवंत विकास आघाडी, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांच्या नेतृत्वाखालील यशवंत विकास आघाडी ही सुद्धा सध्या चाचपणी करते. चौथी आघाडी ते म्हणजे जनपरिवर्तन विकास आघाडी. ह्या आघाडीचं आत्ता नुकतंच रजिस्ट्रेशन झालेलं आहे. इंद्रजित गुजर माजी नगरसेवक यांच्या नेतृत्वाखालील ही जनपरिवर्तन विकास आघाडी. आणि लोकसेवा विकास आघाडी माजी नगराध्यक्ष जयवंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील, यांच्या अध्यक्षतेखाली असलेली लोकसेवा विकास आघाडी. ह्या पाच आघाड्या आता सध्या चाचपणी सध्या सुरू आहे.
दुसरीकडे जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी यावेळी कमळ चिन्हावर स- निवडणुका लढवणार हे साधारणतः आत्ता सध्याच्या चाचपणीवरून दिसतंय. अ, कराड दक्षिणचे आमदार अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली कराड आणि अ, मलकापूर या दोन नगर परिषदा जिंकण्याचं मोठं आव्हान या ठिकाणी भाजपसमोर असणार आहे. यामुळं भारतीय जनता पार्टी पक्षचिन्हावर सुद्धा या ठिकाणी चाचपणी करत आहे. दुसरा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली असलेली अ, काँग्रेस हे सुद्धा आणि अ, या या कराड नगर परिषदेमध्ये अ, स्वबळावर चाचपणीसुद्धा सुरू आहे. पृथ्वीराज चव्हाण, अ, युवकचे प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे, याचबरोबर झाकीर पठाण अ, आणि अ, काही अनेक अ, जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत हे एकत्र येऊन हे काँग्रेसची सध्या चाचपणी सध्या सुरू आहे. तिसरा पक्ष तो म्हणजेच अ, शिवसेना एकनाथ शिंदे गट. राजेंद्र सिंह यादव अ, यांच्या नेतृत्वाखाली असलेले ही शिवसेना या ठिकाणी शिवसेनासुद्धा या अ, मध्ये अ, सध्या चाचपणी सुरू आहे. त्यानंतर चौथा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार च- पक्ष. अ, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा पक्षसुद्धा त्यांना आदेश देऊ शकतं की अ, पक्षचिन्हावर जर भाजपनं आणि शिवसेनेनं जर अ, लढवल्या तर अ, हि- हिथंसुद्धा बाळासाहेब पाटील यां यांच्यासाठी अ, ही चाचपणी किंवा सु- सुरू आहे त्यांची की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या माध्यमातून. पाचवा पक्ष आहे तो म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा कराड शहरात मोठा गट या ठिकाणी आहे. यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, याचबरोबर अं, अ, विजूभाऊ यादव यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या ठिकाणी हा गट या ठिकाणी अ, चाचपणी कर सध्या करताना दिसतोय. तिसरा सहावा पक्ष तो म्हणजेच एम I am. गेल्या वेळी एम I एमला मिळालेली मतं ही दोन नंबरची मतं होती. म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे मागच्या वेळी निवडून आलेल्या अ, रोहिणीताई शिंदे यांच्या ह्या निवडून आल्या, त्यानंतरची मतं जी मिळाली ती एम I एमला मिळाली. याचा अर्थ असा आहे की एम I एमचं सुद्धा या ठिकाणी निर्णायक या ठिकाणी अ, मतदान या ठिकाणी आहे. यामुळं अ, यावेळीसुद्धा एम I am चाचपणी करताना दिसतंय. किंबहुना मुस्लिम समाजातील अनेक नेतेसुद्धा काँग्रेसच्या बरोबरसुद्धा जाण्याची अधिक शक्यता आहे. पुढचा मुद्दा आपण घेऊया तो म्हणजेच सध्याची काय परिस्थिती आहे ती. सध्याचं वातावरण कराड शहरातलं जर पाहिलं तर वाढदिवस आणि अ, गणपती संपले, आता अम, अ, देवी अ, येत आहेत. अ, खरं तर यामुळं प्रत्येकानं जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. पहिला मुद्दा असा आहे की जर आरक्षण ओपन पडलं तर मात्र मोठी फाईट या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण थेट नगराध्यक्षपदाचं हे निवडणूक असल्यामुळं मोठ्या प्रमाणात इच्छुकांची सुद्धा अ, या ठिकाणी अ, गर्दी पाहायला मिळते. पंधरा प्रभागातून जर सरासरी तुम्ही जर बघितलं तर बारा ते पंधरा इच्छुक प्रत्येक प्रभागामधून तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजेच काय तर दोनशेहून अधिक इ- इच्छुक इच्छुकांची सं संख्या सध्या मेहरबान होण्यासाठी अ, कराड नगर परिषदेसाठी सध्या दिसते. पुढचा मुद्दा आपण आत्ता जे बोललो तो ओपन जर आरक्षण झालं तर मात्र मोठी म, लढत पाहायला मिळेल. सध्या प्रत्येकाच्या नजरा आहेत ते आरक्षण सोडत संदर्भात, म्हणजे नगराध्यक्ष आरक्षण सोडत कसं लागते आणि प्र प्रभागातील आरक्षणाचं सोडत कसे लागते. जर ओपनला जर राय झालं तर पहिला दावा आहे तो म्हणजेच राजेंद्र सिंह यादव यांनी जोरदार तयारी केलेली आहे. त्यानंतर अतुल शिंदे अ, हे सुद्धा अ, इच्छुक आहेत अ, नगराध्यक्षपदासाठी. त्यानंतर जयवंत पाटील माजी नगराध्यक्ष, त्यानंतर सौरभ तात्या पाटील, अ, विक्रम पावसकरसुद्धा या अ, रेसमध्ये असू शकतील, सुहास जगताप, त्यानंतर अशोकराव पाटील अं, अ, काँग्रेसच्या वतीनं हे असतील. त्यानंतर युवा नेते आशुतोष डुबल यांच्यासारखा नेतासुद्धा या ठिकाणी ओपन जर जर राहिलं अ, हा तर या ठिकाणी अ, निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. अ, ही यादी अशीच वाढत जाण्याची शक्यता आहे जर ओपन जर सी- सीट राहिलं तर. पुढचा मुद्दा राहतो तो म्हणजेच सध्याची काय परिस्थिती आहे, पक्षांची काय परिस्थिती आहे. विद्यमान कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी मोठ्या प्रमाणात यश संपादन केल्यापासून अतुल भोसले यांचा वारू जोरदार कराड शहरामध्ये सुद्धा वारू दौडू लागलेला आहे. विशेषतः आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली कराड शहरात कोट्यावधी रुपयाचा विकास निधीचं सध्या मोठ्या प्रमाणात बोलबाला आहे. यामुळं भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर कराड शहरामध्ये निवडणूक लढवण्याची अधिक शक्यता आहे, कारण अतुल भोसले हे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. यामुळं आघाडीचं राजकारण आणि इतर राजकारण ते अ, पक्षालासुद्धा मान्य नाही. किंबहुना कराड नगर परिषद आणि मलकापूर नगर परिषदसुद्धा आमदार डॉक्टर अतुल भोसले हे भाजपाच्या पक्षचिन्हावरच लढवतील अशी एकंदरीत शक्यता आहे. आता मुद्दा राहतो अतुल भोसले यांनी गेल्या म्हणजे अ, यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सतरा साली झालेल्या कराड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रोहिणीताई शिंदे यांनी अनपेक्षितपणे यश संपादन केलं.
पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा नगराध्यक्ष होणं त्या काळी म्हणजे खूप अवघड गोष्ट होती. मात्र हे साध्य करून दाखवलं आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, शेखर चरेगावकर यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींनी. याचबरोबर विनायक अण्णा पावसकर यांचासुद्धा यामध्ये खूप मोठा सहभाग होता. त्यानंतरच्या काळामध्ये ही पेरणी झाल्यामुळं आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना खूप सोपं झालं आणि गेल्या निवडणुकीला दोन हजार चौदाच्या निवडणुकीला, माफ करा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला ज्यावेळी अतुल भोसले यांनी कराड शहरामध्ये त्यांची पिछाट होती तर ते भरून काढून यावेळी मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी कराड शहरातून मिळवलेलं मताधिक्य, मागच्या वेळचा असला नगराध्यक्ष, यासाठी यामुळं ही जमेची बाब ही भाजपसाठी असू शकते. दुसरा मुद्दा, काँग्रेसचा जर विचार केला तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि शिवराज मोरे या दोघांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेसची सुद्धा चाचपणी सुरू आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीला काँग्रेस काहीशी बॅकफुटला गेलेली दिसते. म्हणजेच काय तर नेत्यांचा कार्यकर्त्यांशी कमी संपर्क असल्याचं साधारणतः बोललं जातं आहे. मात्र ही ही जबाबदारी झाकीर पठाण असतील किंवा अशोकराव पाटील असतील, प्रदीप पाटील असतील यांच्यासारखे कार्यकर्ते भरून काढतायत. पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं हे राजकारण व्यूहरचना आखली जाते ते सुद्धा महत्त्वाचं आहे. मी शेवटच्या मुद्द्यावर येतो. मी पहिल्यांदा जो मुद्दा तुम्हाला सांगितला की आज वीस सप्टेंबरला मी हे विश्लेषण करतोय, उद्या उद्या काय कोण कोणावर असेल माहीत नाही, कारण घटना तशा घडतायत. राजेंद्र सिंह यादव यांच्या वाढदिवसानिमित्त दोन घटना खूप महत्त्वाच्या घडल्या. त्यांनी इंद्रजित गुजर जे माजी नगरसेवक आहेत आणि राजेंद्र सिंह यादव यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले इंद्रजित गुजर यांनी राजेंद्र यादव यांना शुभेच्छा दिल्या काल आणि अनेकांच्या भुवया उच उंचवल्या आणि कराडचं राजकारण हे बदलत चाललेलं आहे हे एकंदरीत पाहायला मिळालं. दुसरा मुद्दा, सौरभ पाटील आणि राजेंद्र यादव हे वाढदिवसानिमित्त राजेंद्र यादव सौरभ पाटील यांच्या घरी गेले आणि सौरभ पाटील यांनीसुद्धा वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला राजेंद्र यादव यांच्या शुभेच्छा दिल्या. याचा अर्थ असा आहे की आघाड्यांचं राजकारण पुन्हा एकदा इथं मजबूत होताना दिसतंय. हा मुद्दा लक्षात घ्या की आघाड्यांचं राजकारण मजबूत करण्यासाठी कराड शहरातील नेते मंडळी मागील वादविवाद सगळे संपवून एकत्र येण्याच्या मानसिकतेत साधारणतः दिसत आहे की काय, असं एकंदरीत हे चित्र आहे. आणि हे एकंदरीत गेल्या वेळचं जर ट्रेंड जर पाहिला तर मातब्बरांना मतदारांनी नाकारलेलं होतं. बघा माझा मुद्दा काय, गेल्या वेळी जे मातब्बर आहेत, प्रस्थापित आहेत, त्यांना नाकारलं होतं. याच वेळीसुद्धा मतदार नवीन जे युवा नेतृत्व आहे त्यांना साथ देण्याची अधिक शक्यता आहे. यामुळं कराड नगर परिषदेमध्ये पाच आघाड्या, सहा पक्ष, दोनशे इच्छुक अशा पद्धतीचं हे एकंदरीत जे चित्र आहे ते आगामी काळातसुद्धा कसं असेल हे स्पष्ट होईल. मात्र एकंदरीतच काय तर कराड नगर परिषदेमध्ये एकमेकाचे विरोध विसरून अनेक ने दिग्गज एकत्र यायला लागलेत आणि याचा कशा पद्धतीनं कराड नगर परिषदेच्या निवडणुकीवर परिणाम होतो आहे हे पाहणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असणार आहे.